परवा स्वारगेट बस स्थानकावरती शिवशाही बसमध्ये एका 26 वर्षीय तरुणीवर बलात्काराची घटना घडली आणि त्याचे पडसाद त्यानंतर कालपासून उमटायला पाहायला मिळाले. मी सध्या स्वारगेट बस स्थानकाच्या परिसरात आहे आणि या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने, शरद पवार गटाच्या वतीने या ठिकाणी आंदोलन सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून खरं तर गृहमंत्र्यांनाच आता सवाल केला जातोय की गृहमंत्री नेमके काय करतायत, राज्याचं गृह खातं नेमकं काय करताय, असे सवाल जे आहेत ते आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी विचारू लागले आहेत. आपल्यासोबत काही महिला आहेत. ताई, परवा दिवशी जी घटना घडली त्या घटनेकडे तुम्ही कशा पद्धतीने बघताय? खरं तर प्रत्येक पाल्याला आपल्याला मुलासाठी पुणे हे शिक्षणाचं माहेर घर आहे, तिथं पाठवायचं असतं, पण आता त्याच पाल्यांच्या मनात कुठेतरी शंका उपस्थित होते, काय वाटतं?
सगळ्यात अगोदर सांगते की पुणे हे आता गुन्हेगारीचं पुणे शहर म्हणून ओळखलं जाऊ लागलंय. ज्या बसमध्ये ही घटना घडली त्या बसची दुर्दशा तुम्ही पाहिली का? त्याबद्दल कोणीच काही बोलत नाही. मग ठेकेदार जी लोक आहेत, पोलीस लोक जे आहेत, ते त्या अशा बसेस जे आहेत ते तुम्ही आताच का बघितल्या, अगोदर का नाही बघितल्या? आणि अशा घटना घडण्यासाठी अगोदर पोलिसांनी निदान पेट्रोलिंग तरी करणे गरजेचं आहे. पोलिसांवर आमचा विश्वास आहे, ते करतातच पेट्रोलिंग, पण तुम्ही तिथं दोन पोलीस तरी ठेवा ना कमीत कमी, की जे जे कुठली महिला बाहेरून आली असेल तर तिला विचारू शकतो ना की बाबा कुठं जायचं, कसं जायचं, कुठली बस लागेल. जर पोलीस जर संरक्षण दिलं तरच महिला सुरक्षित राहतील ना. आणि दुसरी गोष्ट, जोपर्यंत आरोपीला फाशी होत नाही तोपर्यंत आम्ही महिला भगिनी शांत बसणार नाही.
तू काय सांगशील? तू पण एक युवती आहेस, या सगळ्या घटना घडल्यानंतर एक मुलगी म्हणून तुला काय वाटतं?
निष्क्रिय गृह खातं आणि पुणे पोलीस प्रशासनाचं अजून एक अपयश हे आपल्या समोर आलेलं आहे. आताच नुकतीच घडलेली पोर्शे कारचं प्रकरण असो, कोथरूडला आता एका तरुण युवकावर जे वार झाले ते प्रकरण असो, वाढतं ड्रग्सचं प्रकरण असो, याच्यामध्ये कुठेच तरुण पिढी ही सुरक्षित नाहीये. त्यातच महिलांचं उदाहरण म्हणलं तर आम्हाला लाडक्या बहिणीचे 1,500 रुपये नकोय, तर महिलांची सुरक्षितता ही आमच्यासाठी लाख मोलाची आहे. हा मुद्दा आम्ही वारंवार सरकार समोर ठेवतोय. सरकारने याकडे लक्ष केंद्रित करावं एवढीच.
आपण या ठिकाणी पाहिलं तर अध्यक्ष देखील स्वतः या ठिकाणी आहेत. अध्यक्ष, परवा दिवशी जी काही घटना घडते ती अतिशय निंदनीय आहे, याचा प्रत्येक जण निषेध करतोय, मात्र या सगळ्या घटनेकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
हे बघा, 50 तास उलटून गेलेत तरी आरोपी सापडत नाही. हे पुणे पोलिसांचं, महाराष्ट्र पोलिसांचं, राज्याचे गृहमंत्री अर्थात राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांचं अपयश असं आम्हाला निश्चित वाटतं. त्याच्या पलीकडे तुमच्या सगळ्या टीव्ही चॅनलवर या बातम्या प्रसिद्ध होत असताना या शहरामध्ये एक कॅब चालक मागच्या 12 तासापूर्वी एका महिलेचा विनयभंग करतो. आज सकाळी म्हणजे 50 तासापूर्वी ज्या आगारात बलात्कार झालाय तिथं पोलिसांचा बंदोबस्त आहे, त्यांच्या नाकावर टिचून एक ना एका चोर तिथल्या एका महिला कंडक्टरची पर्स पळवतो. हे पुणे पोलिसांचं, महाराष्ट्र पोलिसांचा आता दरारा संपत आलेला आहे. राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून फेलियर झालेत, याच्यावर शिक्कामोर्तब केल्यासारखं आहे. म्हणजे आरोपी तर सापडत नाहीच, आरोपीला 1 लाख म्हणजे ज्या शहरांनी राज्याला आणि देशाला टेक्नॉलॉजी दिली, IT hub म्हणून हे शहर ओळखलं जातं, त्या शहरातल्या पोलिसांना म्हणजे ग्रामीण भागातल्या पोलिसांनी जर एखाद्या आरोपीला पकडण्यासाठी बक्षीस जाहीर केलं असेल तर आम्ही समजू शकलो असतो. पण या शहरामध्ये एका आरोपीला इथं सगळे सीसीटीव्ही कॅमेरे, GPRS आहे, सगळं असं सुद्धा आरोपीला पकडण्यासाठी 1 लाख रुपये बक्षीस जाहीर करावं लागतं. ही राज्याचे मुख्यमंत्री म्हणून किंवा गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या अपयशाची कबुली असं मला निश्चित वाटतं.
या ठिकाणी जे आगार व्यवस्थापक आहे, चूक त्यांची पण आहे असं तुम्हाला वाटतं?
बघा, आगार प्रमुखांची चूक तर निश्चित आहे. त्या ठिकाणी त्यांनी रात्री रखवालदार ठेवायला पाहिजे होता, बस लॉक करायला हवी होती. पण त्याच्या पलीकडे पोलिसांचं सुद्धा अपयश आहे, कारण की मागच्या बरोबर नाही का 20 दिवसापूर्वी त्यांनी जर एक पत्र पोलीस स्टेशनला पाठवलं असेल आणि त्याच्यामध्ये त्या कुठेतरी नाही का ह्या सगळ्या उपाययोजना करण्यामध्ये जर ते कमी पडले असतील, यांना त्यांना जर त्याच्यामध्ये 20 दिवसापूर्वी गुंड अशा प्रकारे त्रास झाला ही माहिती देऊन सुद्धा जर त्यांनी या ठिकाणी बंदोबस्त दिला नसेल तर या मुलीच्या बलात्काराला हे सगळे जबाबदार आहेत असा आमचा थेट आरोप आहे.
नक्कीच. काल एकूणच जो काही प्रकार घडला, ठाकरे गटाकडून देखील तो उघड करण्यात आला की पलीकडे दुरावस्थेत असलेल्या बसमध्ये अवैध धंदे सुरू होते. अशी सगळी या ठिकाणची परिस्थिती असताना महिला सुरक्षित आहेत असं वाटतं?
निश्चितपणाने महायुती सरकार जेव्हापासून सत्तेत आलेले तेव्हापासून सातत्याने महिलांवरती अत्याचार, त्यांच्यावरती
केवळ राजकीय विरोध तुम्ही करू नका की म्हणजे एकूणच महिला सुरक्षित आहेत का?
हा राज जिथे 1 लाखाचं बक्षीस जाहीर करावं लागतं आरोपीला पकडायला, तिथेच ते गृह खात्याचं आणि पोलीस प्रशासनाचं अपयश आहे. त्याच्यामुळे या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पुणे शहरच्या वतीनं तीव्र आंदोलन करत आहोत आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्वरित राजीनामा द्यावा ही मागणी करत आहोत.
एकूणच पाहिलं तर आंदोलकांचा रोष आपल्याला पाहायला मिळतोय की ज्या पद्धतीची घटना घडली ती अतिशय निंदनीय आहे आणि याचा वरती कठोरात कठोर कारवाई जी आहे ती केली गेली पाहिजे, अशा पद्धतीचा निषेध जो आहे तो या ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून व्यक्त केला जातोय.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.